तशी तिची आणि माझी पहिली भेट दोन हजार दहा साली बाजीराव मस्तानी या मालिकेच्या सेटवर झाली. आम्ही एकाच मेकअप रूममध्ये बसायचो. तिची कामं करण्याची पद्धत बघून मी खूप हुरळून गेले होते, कारण आळवणातही कोण इतकं सुंदर कसं दिसू शकतं असा प्रश्न पडायचा. मग दोन हजार बावीस साली ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर आम्ही पुन्हा भेटलो. आधी अहो ज्योतिताई, मग अगं ज्योतिताई, मग पूर्णा आजी, मग फक्त आजी आणि नंतर माझी म्हातारी अशी आमची मैत्री वाढली होती. म्हातारीला सगळ्याची आवड. माझ्या वयाच्या मुलींनाही लाजवेल अशी छान नट्टापट्टा करायची. छान साड्या, स्वतःचे खास दागिने, नवनवीन कॉस्मेटिक्स, जेल पॉलिश इत्यादी अशा सगळ्याची तिला खूप आवड. मला मुळात आजी आजोबा खूप आवडतात. माझी आजी दोन हजार पंधरा साली गेली, पण त्यानंतर मला माझ्यात म्हातारीत आजी पुन्हा भेटली. तशीच गोड गुबगुबीत, तिच्या स्पर्शाची एक वेगळीच ऊब होती आणि म्हणून मी सतत तिच्या अंगाअंगाशी करायचे, तिच्या मांडीत बसायचे, अंगावर रेलून झोपायचे, तिचे हात धरायचे, तिला लाडाने माझे नखं लावायचे. त्यावर ती सुद्धा मला प्रेमाने म्हणायची, आलं माझं मांजराचं पिल्लू. चार साडेचार झाले ना की तिचा खाऊचा पिटारा उघडायची. त्यात काय काय असेल ते सगळ्यांना द्यायची. बरेचदा त्यात चिप्स, चकल्या, शेव इत्यादी असायचं. त्यावरून माझा रोज ओरडासुद्धा खायची. गोड माझ्यापासून लपवून खायची आणि पकडलीच जायची. कित्येकदा मी तिच्या तोंडातून भजी, गुलाबजाम बाहेर काढलेत, पण म्हातारी ऐकायचीच नाही. पुण्यावरून येताना आवर्जून सगळ्यांसाठी क्रीम रोल आणायची. एकदा मी तिला जास्तच ओरडले, कारण जे जे करायचं नाही तेच तेच करतेस असं बोलले. मला म्हणाली, मला पंडिताकडे जायचंय, आणि मी सुन्न पडले. त्यापुढे ना मी तिला ओरडू शकले ना काही बोलू शकले, कारण कोणाच्या आयुष्यात कसा कुठल्या बाबतीत एकटेपणा असू शकेल काहीच सांगता येत नाही. जेवायला आवर्जून माझ्या शेजारी बसायची. मग माझ्या डब्यात काय असेल ते आवडीने खायची. जुया फतफद आण ना असं म्हणाली होती आणि मी ते करून नेल्यावर खासच खासच खुश झाली. तिच्या घरातल्या तिच्या केअरटेकर मावशी तिला रोज डबा द्यायच्या. बरं, त्या हिच्यापेक्षा बऱ्याच तरुण, तरीसुद्धा त्यांनाही म्हातारी म्हणायची. माझ्याकडचं पेन रिलीफ ऑइल बरेचदा विकत घ्यायची. सतत तिचे पाय सुजलेले असायचे. हट्टी होती. कधी सेटवर कोणी ओरडलंच ना तर रडायची, अगदी लहान मुलासारखी. पण माझी म्हातारी काम काय सुंदर करायची. डायलॉगचं प्रॉम्प्टिंग घेतलं तरी त्यात जान भरून ते डिलिव्हर करायची. कधी करारी तर कधी प्रेमळ असे पटकन तिचे डोळे बदलायचे. तिच्याबरोबर मी खूप सीन केले ज्यात आमचं पर्सनल नातं तयार झालं. तिच्यात मला माझी आजी दिसायची. तिचे पाय चेपून देण्याचे सीन असो किंवा तिला भरवण्याचे सीन, मी खूप मनापासून एन्जॉय करायचे.
माझा पहिला ऑनस्क्रीन पापी घेण्याचा सीन मी तिच्याबरोबरच केला आणि मग तिच्या सतत पाप्या घेणं, तिला मिठी मारणं हे सीन मध्ये आपसुकच व्हायचं. तिच्याबरोबरचे सीन करायला कधी ग्लिसरीनही नाही घ्यावं लागलं. मी तिची खूप चेष्टा करायचे, पण तिचा मोठेपणा की तिने ते मनाला कधीच लावून घेतलं नाही. मला तिच्या काठीने फटके द्यायची, पण रागावली कधीच नाही. बरेचदा आजारी असायची, त्या त्यावर आम्ही तिला म्हणायचो, असं म्हण मी बरी आहे, मग बरी होशील. बरेचदा सेटवरून हॉस्पिटलला नेलं तिला, पण ती परत यायची, परत सुंदर दिसायची, मस्ती करायची. आणि याही वेळेला वाटलं होतं तू परत येशील. पुढच्या दहा दिवसात आपण नऊशे भाग पूर्ण करतोय ग. अजून कितीतरी काम करायचं बाकी होतं. अजून खूप शिकायचं होतं तुझ्याकडून. तुझ्या व्यतिरिक्त पूर्णा आजी म्हणून दुसऱ्या कोणाला मी कशी ॲक्सेप्ट करू? तुझी औषधांच्या वासांनी भरलेली खोली, तुझा रेलिस्प्रेचा प्र परफ्यूम, हे सगळं आता परत कधीच दिसणार नाही. आजही तुझ्या दागिन्यांनी भरलेले तुझ्या रूमचे ड्रॉवर तसेच लॉक आहेत आणि कदाचित तसेच राहतील. तुला माझं लग्न झालेलं बघायचं होतं. मला म्हणायचीस ना, ठणठणीत बरी होऊन येणार तुझ्या लग्नाला. सगळं राहून गेलं. आपल्या मोनिकाच्या वृंदाला तुझा सहवास लाभला, आशीर्वाद मिळाला, हीच मोठी गोष्ट. अगदी परवा म्हणालीस ना ग की मी येते पुण्याला जाऊन. आज तिला स्मशानात असं शांत झोपलेलं बघून खूप त्रास झाला. एका क्षणात सगळं शांत झालं होतं. कारण कधी कधी रक्ताची नसली तरी अशी नाती असतात जी खूप आनंदही देतात आणि त्रासही. आजी, तुझी उणीव कायम भासत राहील. तू परत येते सांगून परत आलीच नाहीस. आता तरी पंडिताबरोबर शांत सुखी राहा. ओम शांती. जुईने म्हणजेच तुमच्या लाडक्या सायलीने पूर्णा आजीसाठी म्हणजेच अभिनेत्री Jyoti Chandekar यांच्यासाठी लिहिलेली ही भावनिक पोस्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अर्थात सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका.